मानसिक क्षमता चाचणीमध्ये, मेंटल ॲबिलिटी टेस्टमध्ये आकृत्या मोजणे या घटका अंतर्गत आपण उपघटक पाहत आहोत रेषाखंड मोजणे. आता परीक्षामध्ये अशी रेषा दिलेली असते, असा प्रश्न विचारलेला असतो, खालील आकृतीत किती रेषाखंड आहेत? तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी A, B, C, D, E, F आणि या ठिकाणी G.
G.
आता जनरली आपण काय करत असतो, A, B, C, D, E, F, G. आपण ज्या वेळेस हा प्रश्न सोडवत असतो तर त्यावेळेस आपण काय करतो, या ठिकाणी एक, हा दुसरा, हा तिसरा, चार, पाच आणि सहा. मग आपण जनरली उत्तर काय करतो, सहा रेषाखंड असं आपण उत्तर करत असतो.
आहे
परंतु नियमानुसार त्यांना कसं करायचं असतं की 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6. आता हे वरचे जे अंक आपण लिहून घेतलेले आहेत आपल्या माहितीनुसार ते आपण खाली लिहिणार आहोत. पहा, एकूण रेषाखंड, एकूण रेषाखंड पहा आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 आणि अधिक 6.
6.
आता आपल्याला या सर्वांची टोटल करायची आहे. या सर्वांची 1 अधिक 2 बरोबर किती आले?
3.
3 अधिक 3 6 अधिक 4 10 अधिक 5 15 अधिक 6 21.
6. 10. 15. 21.
मग सदर आकृतीमध्ये एकूण रेषाखंड किती आहे?
21.
किती आहे?
21 आहे.
रेषाखंड आलं का लक्षात?
होय.
समजलं सर्वांना?
होय.
ओके.